जय शिवराय. मित्रो, आज मराठा समाज संपूर्णतः अडचणीत आहे. कैलासवासी अण्णासाहेब पाटलांपासून तर हर्षवर्धन जाधवांपर्यंत सगळ्यांनी राजीनामे दिले. एवढंच नाही तर मराठा तरुणांनी आत्महत्या केल्या. एवढंच नाही, जरांगे पाटलांनी उपोषण केलं, महिलांनी लाठी हल्ला खाल्ला, अक्षरशः बंदुकीच्या गोळ्या त्यांनी खाल्ल्या. आणि एवढं सगळं करून सुद्धा हातात काय मिळालं तर मराठा समाजाच्या हातात काहीच मिळालेलं नाही. आणि म्हणून हे वाया नको जायला म्हणून आज लोकसभेसाठी मी फॉर्म भरलाय. मी सर्व तरुणांना विनंती करतो की जर आम्ही एवढा त्याग करून, ही सगळी मंडळी एवढा त्याग करून हातात काही मिळणार नसेल तर आपल्याला पुढे सरकावंच लागणार आहे, आपल्याला दिल्ली काबीज करावीच लागणार आहे. म्हणून सर्व मराठा समाजाच्या तरुणांना, सर्व लोकांना अपील करतो की तुम्ही ताकदीने उभे राहा आणि टीव्ही या निशाणीवर मतदान करा आणि आपला मराठा समाजाचा आवाज दिल्लीत बुलंद करा, अशा पद्धतीची विनंती करतो. कारण त्याशिवाय कुठलंही गत्यंतर राहिलेलं नाही. सगळं करून पाहिलं, लाखोंचे मोर्चे काढून पाहिले, तरी हातामध्ये तूरच आपल्याला मिळालेली आहे. त्यामुळे ताकदीने उभे राहा आणि टीव्हीला मतदान करा आणि हा आपला जो लढा आहे मराठा आरक्षणाचा, हा यशस्वी करण्यासाठी सहकार्य करा, हीच माझी विनंती. धन्यवाद.